नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी बऱ्याच काही याच्यामध्ये गुड न्यूज आहेत आणि आदितीताई तटकरे स्वतः लाईव्ह सांगत आहेत. आता eKYCमध्ये सरकारने बरेच असे अपडेट आणलेले आहेत, बरेच बदल केलेले आहेत आणि ते कोणासाठी, तर ज्या बहिणी विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत आणि ज्या बहिणींना कोणीच नाही, म्हणजे ज्या बहिणी एकल आहेत आणि ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत, अशा बहिणींसाठी सरकारने eKYC वेबसाईटमध्ये बरेच असे बदल केलेले आहेत आणि तुमच्यासाठी खूप मोठ्या गुड न्यूज आहेत. हे सर्व आदितीताई तटकरे लाईव्ह सांगत आहेत. मोठ्या व्हिडिओ आहे आणि खाली दिलेली आहे मोठ्या व्हिडिओची लिंक, तर तुम्ही खाली जाऊन लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला सर्व अपडेट कळेल की आता eKYCमध्ये काय काय बदल झालेले आहेत. हे सर्व तुम्हाला मोठा व्हिडिओ पाहिल्यावर कळेल.